राज्यातील लाचखोरांविरुद्ध तीनशे एकोणनव्वद खटले मंजुरीसाठी प्रतीक्षेत. एकशे दहा शासनाकडे तर दोनशे एकोणऐंशी प्रकरणांच्या फाईल सक्षम अधिकाऱ्यांकडे धूळ खात, लाचखोर मोकाट. कामाच्या मोबदल्यात लाच घेणाऱ्या लाचखोर सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांना सापळा रचून लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने एसीबी रंगेहात पकडले आहे. मात्र अशा अधिकाऱ्यांना आता शासकीय यंत्रणाच पाठीशी घालत असल्याचे दिसून येत आहे. लाचखोरांवर खटला चालवण्यासाठी अभियोग पूर्व मंजुरी व पुनर्विलोकनासाठी शासन आणि सक्षम अधिकाऱ्यांकडे पंचवीस मार्च पर्यंत तब्बल तीनशे एकोणनव्वद प्रकरणे परवानगी विना लाल फितीत अडकली आहेत. यात शासनाकडे एकशे दहा आणि सक्षम अधिकाऱ्यांकडे दोनशे एकोणऐंशी फाईल धूळ खात पडून आहेत. परिणामी लाचखोर ताठ मानेने मोकाट फिरत आहेत. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या कलम एकोणीस नुसार खटला दाखल करण्यासाठी शासनाची व सक्षम अधिकाऱ्याची पूर्व मंजुरी आवश्यक असते. त्यानुसार राज्याच्या व्यवहाराशी संबंधित सेवेमध्ये असलेल्या व राज्य शासनाच्या मंजुरीशिवाय सेवेतून काढून टाकता न येणाऱ्या अशा व्यक्तींच्या बाबतीत शासनाची तसेच सक्षम प्राधिकरणाची मंजुरी असल्याशिवाय न्यायालय गुन्ह्याची दखल घेत नाही, अशी तरतूद कायद्यात करण्यात आली आहे. मंजुरी तीन महिन्यात घेणे आवश्यक. सक्षम अधिकाऱ्यापुढे परवानगीसाठी अर्ज दाखल करताना लाच प्रकरणातील पंचनाम्यातील बाबी शासन किंवा सक्षम अधिकाऱ्यासमोर सापळ्यादरम्यानचे उपलब्ध पुरावे सादर करून मंजुरी घ्यावी लागते. ही मंजुरी तीन महिन्याच्या आत घेणे आवश्यक असते. सक्षम अधिकारी विहित मुदतीत देत नसल्याने अभियोगपूर्व मंजुरी अभावी अनेक प्रकरणे रखडली आहेत. काही प्रकरणात वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून मंजुरी नाकारल्यानंतर एसीबी कडून पुनर्विलोकनासाठी अर्ज केला जातो. मात्र तरीही मंजुरी न मिळाल्यास एसीबी कडून स्वतःच्या अधिकारात न्यायालयात दोषारोप पत्र दाखल केले जाते. मात्र संबंधित लाचखोरीच्या प्रकरणात आरोपीला शिक्षा होण्याची शक्यता कमी असते. लाचखोर बाबूंवर कृपादृष्टी. राज्यातील विविध शासकीय विभागात लाचखोरीत एसीबीने कारवाई केलेल्या तीनशे तीस प्रकरणात नव्वद दिवसांचा कालावधी उलटून गेला तरी शासन व संबंधित विभागाचे सक्षम अधिकारी खटल्यासाठी मंजुरी देत नसल्याचे आकडेवारीवरून स्पष्ट होत आहे. तर एकोणसाठ प्रकरणे ही नव्वद दिवसांच्या आतील असून मंजुरी देण्यात येत नसल्याने लाचखोर बाबूंवर शासन व संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांची कृपादृष्टी असल्याचे दिसून येत आहे.
प्रमुख विभागातील प्रलंबित प्रकरणे: पोलीस अठ्ठ्याहत्तर, ग्रामविकास त्रेसष्ट, महसूल बावन्न, शिक्षण तेवीस, नगरविकास एकोणपन्नास, सार्वजनिक आरोग्य दहा, वन विभाग आठ, जलसंपदा सहा, नगर परिषद चार, सहकार व पणन नऊ, कृषी अकरा, सामाजिक न्याय चार, महावितरण पंधरा, वित्त विक्री कर सहा, नोंदणी विभाग आठ आणि सार्वजनिक विभाग दहा.